समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माननीय जगन्नाथ शिंदे आप्पासाहेब यांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नुकतेच महाराष्ट्रासह भारतभर देशव्यापी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजार रक्तदान करण्याचा संकल्प करण्यात आला होता. यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेत तब्बल ऐंशी हजार रक्तदात्यांनी रक्तदान करून महारक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवीत वर्ल्ड रेकॉर्ड केले आहे. श्री जगन्नाथजी शिंदे आप्पासाहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या वतीने भिलवडी येथेही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सुमारे एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरासाठी विजयभाऊ पाटील यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी भिलवडी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे संचालक निलेश जाधव, सचिन नावडे यांच्यासह परिसरातील सर्व केमिस्ट बांधव उपस्थित होते.
चे ऑल इंडियाचे अध्यक्ष माननीय जगनराव श्री आप्पा यांच्या पंच्याहत्तर वाढदिवसानंतर आम्ही ऑल इंडियाच्या सगळ्या केमिस्टने एक संप संकल्प केलेला आहे की त्यांच्या वाढदिवसात पंच्याहत्तर हजार बॉटल्स आपण अ, देऊ करायचे आणि एक वर्ल्ड रेकॉर्ड करायचं. त्या पद्धतीने.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.